तुम्ही टेलिव्हिजनवर रेसिपी शो अनेक पाहिले असतील, मात्र आज तुम्हाला दाखवणार आहोत एक लाख मोलाची रेसिपी जी तयार केली आहे तशाच लाख मोलाच्या व्यक्तीनं. पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हे मॉडर्न स्वयंपाकघर पाहताय आणि स्वयंपाकघरात काहीतरी खास पदार्थ बनवण्यात गुंतलेले हे हात पहा. आणि आता तयार केलेला पदार्थ आपल्या आईला खाऊ घालणारी ही व्यक्ती कोण असा तुम्हाला प्रश्न पडला असेल.
तिखट आहे की हे?
नाही. चांगले.
आत्ता केलंय मी.
हम्म, ओळखलात का हा आवाज? <laughs> अहो, हा आपला सचिन तेंडुलकर. त्यानं आज महिला दिनानिमित्त खास आपल्या आई आणि पत्नीसाठी खास वांग्याचं भरीत बनवण्याचा बेत आखलाय. बघा तो काय म्हणतोय ते.
So today I'm going to make baingan bhurta especially for my mother. Of course, Anjali is there. Sarah is not with us right now. She's traveling somewhere. So this one is for my mother and Anjali. Let's hope I get it right.
असं म्हणून तो पुन्हा कामाला लागतो. शेजारी तिखट, मीठ, मसाला सगळं काही ठेवलाय आणि या स्वयंपाकघरात लिलया फिरणारे हात एखाद्या सुगरणीला सुद्धा कॉम्प्लेक्स देतील असे फिरतायत.
Finishing touch. Going to add some
आता हे भरीत तयार झालंय. ते आईला आवडणार की नाही अशा धाकधुकीत तो पूजा करण्यात गुंतलेल्या आईला भीत भीतच विचारतो.
delicious. हे बघ, तुला बैंगनचा तो भरता हा तुला आवडतो का बघ. ती टेस्ट सेम झाले का सांग मला. तिखट आहे की तिखट आहे की हे?
नाही. चांगले.
आत्ता केलंय मी.
हा, आईला भरीत आवडल्यानं आता कुठे सचिनला हायसं वाटलं.
That is what mothers are, you know. थोड़ा भी इधर उधर <laughs> never tell you. But the fact is, there can never be any two
आणि आई ही शेवटी आईच असते. भरितात काही कमी जास्त झालं असेलही तर ती गोडच मानून घेणार असं म्हणत स्मित करत तो आभार मानतो.
Hmm.
तर अशा प्रकारे सचिननं आई आणि पत्नीसाठी जेवण बनवत हा महिला दिन साजरा केलाय.
Delicious. So this bharta, of course, as I mentioned, is for my mother, Anjali and Sara.
Nitin Madhav, T V nine Marathi, Mumbai.
I want my mother to taste this first because she spent hours and hours cooking this for me.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.